आता काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
एकच सांगणं आहे की या लाल महालाने अनेक दिशा देण्याचं काम, क्रांतिकारक घडवण्याचं काम आणि स्वराज्य निर्मितीचं काम केलेलं आहे. आणि या स्वराज्याच्या पार्श्वभूमीवर ज्या छत्रपती संभाजी महाराजांना जे आयुष्य मिळालं ते अतिशय धगधग असं जीवन त्यांनी जगलेले आहेत. त्यांनी इतक्या लढाया केल्या, कुठल्याही माघार घेतलेली नाही आणि अशा संभाजी राजांना कुठल्या तरी माध्यमातून बदनाम करण्याचा कार्यक्रम हा गेल्या अनेक वर्ष इतिहासकारांनी इतिहासाच्या माध्यमातून म्हणा, नाटकांच्या माध्यमातून म्हणा, चित्रपटांच्या माध्यमातून म्हणा किंवा वेगवेगळ्या अंगाने त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. का chhaava जो निर्మి निर्माण केलेला आहे यांनी त्याचा आदर्श घ्यावा. सेन्सॉर बोर्डाला आमची विनंती आहे की महापुरुषांवरचे जे काही चित्रपट आहेत त्या चित्रपटांची पहिली तपासणी केल्याशिवाय, इतिहास तज्ज्ञांकडून तपासणी केल्याशिवाय या चित्रपटाचे टीझरसुद्धा प्रदर्शित करू नयेत.